बाळ गंगाधर टिळक यांची प्रतिज्ञा होती, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. आणि आमच्या संतांची सुद्धा शपथ आहे की प्रत्येक जीव हा स्वरूपान परमात्मा आहे आणि त्याला मी परमात्मा आहे असं कळून घेण्याचा त्याचा स्वरूप सिद्ध हक्क आहे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून जगदंबा मातेच्या दरबारात आपण आलेलो आहोत, तर देवाच्या दरबारात कसं यावं माहिती का? असं झुलत झुलत यावं का? हा, म्हणून कोणीही घेत जाऊ नये. तुम्हाला इशारा कळायला ना? स्पष्ट सांगते म्हणजे दारू पिऊ नका, व्यसन करू नका, कारण व्यसनानं असे बरेच संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. कमीत कमी आपण आपण जर व्यसनाधीन झालो तर आपला नाश होईल, पण त्याच्या संगतीत राहणार ते घरच्या घर वाहून जाईल ना. म्हणून त्याच्यापेक्षा एकट्याचाच काय करायचं तर करून घ्या, पण यायला तर वाचवा ना, यायला चांगले संस्कार द्या. वा- वारकरी संप्रदाय जगाच्या पाठीवर फार व्यापक संप्रदाय आहे. याच्यामध्ये संसाराची कमीच नाही, संस्कार कुठून कुठून भरलेले आहेत बरं का. हा, म्हणून इथं प्रत्येकानं ही गोष्ट ध्यानात घ्यायला पाहिजे. अहिंसा परमो धर्म. हा धर्म काय आहे आणि स्वतःचा धर्म काय आहे? इथं आत्मा आत्मयाचे ठाई देखी जे देहीचा धर्मो देही ऐसे जाणणे जे पाही अनाहाती. इथं आत्म्याला आत्म्याच्या ठिकाणी पहा, देहाला देहाच्या ठिकाणी पहा, कारण देह अध्यस्थ आहे आणि अध्यस्थ पदार्थ अधिष्ठान रूप परमात्मा असतो, असा शास्त्राचा सिद्धांत आहे. ओके, आता आता तुम्हाला सांगितलेलं आहे की व्यसन करू नका. तरुणांनी व्यसन करायला नाही पाहिजे, अहिंसा च्या मार्गावर चालायला पाहिजे. कोणी कोणाची हिंसा करू नये, कारण ते हिंसा केल्यानं पशु हिंसा जर चढवली, देवा पशुचा बळी दिला तर देवी प्रसन्न होती. ही चुकीची धारणा काढून टाका. अजूनही तुम्ही पहा, तुळजापूर मातेला कोणता नैवेद्य जातो? दहीभाताचा. बोला, तुम्ही गेले का नाही तुळजापूरला? कोण कोण गेलं सांगा बरं. बोलणार नाही बरं का आता. हा बोला ना, काय झालं बरं? तुम्ही अं, तिथं दहीभाताचा नैवेद्य केला का नाही? हा, मेथीची भाजी, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर असा नैवेद्य दिला का नाही तिथं? बोला ना मग. हा, मग असं म्हणा ना, मी का काय लोक काय तुम्हाला? हो ना हो. तर ते असा नैवेद्य जातो. आणि ही जे बकरे कापते ते कुणीकडे जाते? हे दैत्याकडे जाते. आणि ते पावत नाही, काहीच नाही, आणि त्याला तितक्यातच समाधान. मग हे दैत्याच्या कुळातले आहेत का देवीचे भक्त आहेत? ते आसुरी शक्ती आहे. म्हणून आसुरी शक्तीला कधी समाधान भेटणार आहे? आसुरांचा नाश करायला तर ही प्रगट झालेली आहे. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी. मोह रूपे महिषासुराचा काय करणार आहे? मर्दन करण्यासाठी, नाश करण्यासाठी ही जगदंबा प्रगट झालेली आहे. म्हणून हिला आताच काय करा, ही तेवत ज्योत तेवत राहू द्या, कारण ही ज्योत से ज्योत जगाते चलो प्रेम की गंगा.
वाहते चलो. म्हणून अशा पद्धतीनं तुम्ही ही प्रेमाची गंगा वाहत चालू द्या, हे खोला खोद्यात जा. कारण हे अंधश्रद्धा निर्मूलन समिती.
हम्म.
आता इथंच अंधश्रद्धा आहे की देवी कशानं प्रसन्न होती? पशु हत्या, पशुचा बळी दिल्यानं. ही अंधश्रद्धा आहे आणि ही अंधश्रद्धा आपल्या मनातून काढून टाका. देवी प्रसन्न होण्यासाठी फक्त तिचं नाव घ्या. त्या बाळानं फक्त रडायला पाहिजे. कसं रडायला पाहिजे? पोटातून रडावं का पोटातून रडावं का बेबीच्या पोटात केलं की ती आई काय करते, इकडे हिला पाना सुटत असतो. अजून पाहतो मी का खोटं बोलायलो का?
नाही नाही.
मग बोला ना मग.
<laughs>
हा, पाना फुटत असतो इकडं आणि तिला पाना फुटला की ती लेकराला अधिक सगळे काम सोडून तिला घेते आणि पाजती. तसं या जीवाला पाना सोडणारी ही आई आहे. आणि ही आई काय करते? उठी वेगी पुत्रा जाई तीर्थे रेटू हिंड, तेथे तुझला साधू संत भेटती उदंड, तया माझी आत्मज्ञानी सोन बोले वितंड, तो तुझ बुजवील प्रचंड. त्रिविध तापानं तुझा तवा तापलेला आहे आणि त्या तापलेल्या तव्यावर तुझा ज्ञानामृताचा वर्षाव करून सद्गुरू काय करते? तुला शांत करते. ज्ञानाचा वर्षाव करून आणि तुला शांत करते. आणि तू शांत झाला की मग तुला मात्र आता भय नाही. तेथे तुझ्या कीर्तनाचा घोष, तेथे तुझ्या कीर्तनाचा घोष, जळती पापे पळती दोष, जळती पापे पळती दोष, काय उणे आम्हा त्या आनंदात, सेवू ब्रह्मरस तुका म्हणे, सेवू ब्रह्मरस तुका म्हणे, जेथे तुझ्या कीर्तनाचा घोष, तेथे तुझ्या कीर्तनाचा घोष. जिथं भगवंताच्या नामाचा घोष आहे तिथं जन्म मृत्यू जरा व्याधी हे रोग राहतच नाही, हे विकार राहत नाही. म्हणून करा जय जयकार वाद्याचा
वाद्याचा ग.
मृदंगिने अपार टाळ घोळ, मृदंगिने अपार टाळ घोळ. करा जय जयकार वाद्याचा गजर, करा जय जयकार वाद्याचा गजर. वाद्यांचा गजर करा. कामून करा. अरे वरातीत इतके नाचत तिथं, पिऊ पिऊ नाचत तिथं. अरे त्यानं पैसे वरमायानं वर बापानं पैसे नाही दिले तर स्वतःच्या खिशातले लावू तिथं. आपण हानतेच काटत आणि तिकून आला की बाप्पा ते असं जे हालत हालत ते उतरूस तर हालत. काय पैसे कोणाचे गेले, कंबर कोणाची मोडी आणि कोणाचं लगीन होत? वा रे वा, काय आपलं आकलीची ह्याची काय तर आहे बाप्पा. आणि इथं आपलंच आहे, आपला देव आहे, आपला दरबार आहे. मग इथं वाद्य वाजायला नाही पाहिजे. गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद.
हो तो
आ, जिकडे पाहे तिकडे, जिकडे पाहे तिकडे गोविंद. म्हणून जिकडं पाहावं तिकडं काय दिसायला लागलं?
चतुर्भुज.
चतुर्भुज गोपाळ दिसायला लागले. कारण माझा देव दिसायला लागला सगळीकडं. नजर फैले तो नजारे बदल जाते हैं, किश्ती ने रुख बदल दिया तो किनारे बदल जाते हैं. विठ्ठल विठ्ठल.
क्या बात.
कारण दृष्टी बदला तुमची सृष्टी बदलून जात असते. कारण दृष्टी दृष्टीचाच काय आहे फरक आहे. म्हणून नरहरी सोनाराला डोळ्यावर पट्टी लावून माप घ्यावं लागलं तर ती काय लागायली? पिंड लागायली. आणि ती डोळ्यात पट्टी काढली की विठोबा दिसायला लागला. ती म्हणे असं कसं काय झालं, हे काय भानगड आहे? आता जेव्हा त्याला कळालं की ही पिंड आणि हे विठ्ठल हे एकच आहे. हरिहरा भेद नका करू वाद, याच्यात भेद नाही बाबा, त्याच्यात त्याच्यात भेद नाही तर तुम्ही कशाला भेद करायला लागले?
नाही.
मग ही देवी ती देवी साडेतीन शक्तीपीठ, तुळजापूर तुळजापूरची भवानी माता. ओ तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता आणि इकडची कोल्हापूरची लक्ष्मी माता, आम्ही बरोबर ना. आणि साडेतीन फीट मधलं ही सप्तशृंगी माय माता, वणीची सप्तशृंगी माता. हे साडेतीन फीट झाले ना. आता हे तीन आहेत का एकच आहे? एकच आहे. त्रिगुण सार निर्गुण हे सार, त्रिगुण सार निर्गुण हे सार,
सार सार
सार आता ब्रह्मा विष्णू महेश म्हणायला तीन आहे, पण असायला एकच आहे.
एक.
तसं जीव अवघे देव खोटा नागवी संदेह, प्रत्येक जीव हा स्वरूपानं काय आहे? परमात्मा आहे. ही त्याची ओळख करून घेण्यासाठी हा गोंधळ घातलेला आहे. आणि या गोंधळामध्ये तुम्ही काम क्रोध रूपी बकरे काय करा, मारा. कोणते बकरे मारायचा हे जरा तुम्ही काय करा, ध्यानात घ्या. काम क्रोध रूपी बकरे मारा आणि मोह रूपी महिषासुराचा काय करायचा, नाश करायचा. म्हणून संसारात आसक्ती ठेवायची नाही. म्हणून अशा पद्धतीनं जर आपण संत साधू संतांनी सांगितलेल्या मार्गावर चाललो तर हा जो गोंधळ आहे ते तुम्हाला कुठं ऐकायला भेटेल माहितीये का? तर ते महाराज सांगतात, जेथे विठूचे राऊळ तेथे तुकयाचा गोंधळ, जेथे विठूचे राऊळ तेथे तुकयाचा गोंधळ. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ, आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. ते टाकणाऱ्यांनीच नाही म्हणायचं, हे बसलेल्यांनी बी म्हणायचं. कारण तुम्हाला देवी प्रसन्न पाहिजे का नाही? खरं सांगा, आपल्या आवडत्या वस्तूची शपथ घेऊन सांगा, तुम्हाला देवी प्रसन्न करायची का नाही? ओ बाबा, तुम्हाला देवी प्रसन्न करून घ्यायची ना? मग बसल्या बसल्या उदो उदो म्हणायला काय हरकत आहे? उदो म्हणजे देवीचा जय जयकार करा, आमचा थोडी जय जयकार करा. अर्जुन महाराज की जय म्हणून. हा उदो उदो उदो. अरे गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. घालावा गोंधळ न वासुदेव हरिनाम संभळ. आमचा घालावा गोंधळ न वासुदेव हरिनाम संभळ. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. उदो, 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 अंबाबाईचा, तुझ्या भवानीचा. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. आमचा घालावा गोंधळ न वासुदेव हरिनाम संभळ. आमचा घालावा गोंधळ न वासुदेव हरिनाम संभळ. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
अशा पद्धतीनं जगद्गुरु तुकोबारायांनी या जगदंबा जगज्जननी जगदंबा मातेचा गोंधळ मांडलेला आहे. साधू संतांच्या दरबारामध्ये इथं व्यास, वशिष्ठ, शुक हे गोंधळी आलेले आहेत. आणि आज रात्रभर जरी भजन केलं ना बरं का, तरी जागरण करण्याचीच काय आहे ही रात्र आहे बरं का. तरी पण वेळेचं भान ठेवता, जागरण आटोपून घेता, देवी लवकर प्रसन्न करून घेण्यासाठी दक्षिणा समर्पयामी.
अकरा वाजले.
हा, म्हणून अशा पद्धतीने देवीचा गोंधळ मांडलेला आहे. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की तुम्ही हिंसा करू, माता तशीच प्रसन्न होणार आहे. फक्त तिला प्रेमानं एक काय करा, हाक मारा, आवाज लगाओ, आवाज दो हम एक, फक्त तिला बोलवा तुम्ही. गजेंद्राच्या आकांतशी कैसा धावला ऋषिकेश. देवा, तू गजेंद्राच्या हाकेवर आला, माझ्या हाकेवर काय येत नाही? येणार, शंभर टक्के येणार. फक्त तो बेबीच्या देठापासून हाक मारा.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, आचे दुष्काळ.
चांगलं भगवंताचा.
नाही, ते आहे प्रेमाने येत आहे, प्रेमाने येत आहे.
गजेंद्राचा भुक्याला.
गजानन आहे, पण प्रेमाने येत आहे. त्याला प्रेम लागत का?